निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील हिवरगाव पठार येथील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आमदार खताळ यांचा पुढाकार. तालुक्यातील हिवरगाव पठार गावांतर्गत असलेल्या गिऱ्हेवाडी, पायरवाडी आणि सुतारवाडी येथील आदिवासी समाज बांधव आणि महिलांना पाण्यासाठी दाही दिशा भटकंती करावी लागते. या गंभीर समस्येची आमदार अमोल खताळ यांनी तात्काळ दखल घेत प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी लक्ष घालण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर लागलीच संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांना सदरचा पाणी प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश दिले. त्यानंतर नागणे यांनी तात्काळ नादुरुस्त झालेल्या विजेचा पंप दुरुस्त करत आणि आदिवासी वाडी वस्तीवरील पाण्याचा प्रश्न मार्गी लावलाय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अतिदुर्गम असणाऱ्या हिवरगाव पठार गावांतर्गत उंच डोंगरावरती गिऱ्हेवाडी, पायरवाडी, सुतारवाडी या वाड्या वस्त्या आहेत. या वाड्या वस्त्यांमध्ये आदिवासी बंधू भगिनी राहत आहेत. या वाड्यांना हिवरगाव पठार गावातूनच पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा केला जातो. परंतु विद्युत पंप नादुरुस्त झाला असल्याकारणानं काही दिवसांपासून पाणी येत नसल्यानं या वाड्यांतील आदिवासी बांधवांचे तसेच महिलांचे पाण्यावाचून हाल होत होते. या प्रसंगी हिवरगाव पठार येथील ग्रामस्थांनी थेट अमोलभाऊ यांच्याशी संपर्क साधला होता. त्यानंतर अमोलभाऊ खताळ यांनी तात्काळ या ठिकाणी पाणी प्रश्न जो आहे तो सोडवलेला आहे. यावेळी गावकऱ्यांनी मात्र अमोलभाऊंचं कौतुक करत आभार व्यक्त केलेत. खाडे साहेब, तुमच्या हिवरगाव पठारच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत, गिरेवाडी असेल पठारावर, सुतारवाडी असेल, ह्या ज्या वाड्या आहेत या वाड्यांना पाण्याची भीषण टंचाई या ठिकाणी सुरू झाली होती. ती भीषण टंचाई जी आहे ती नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी सोडवली. ती कशा पद्धतीने सोडवली, नेमकी काय?
नवनिर्वाचित आमदार साहेब यांनी आमच्या हिवरगाव पठार या ठिकाणी गावामध्ये विहीर आहे आणि पठाराच्या गावामधून पठारावरती पाईपलाईन केलेली आहे आणि त्या विहिरीची मोटार 1 ते 1.5 महिन्यापासून बंद पडली होती आणि आमची 29 तारखेला ग्रामपंचायतची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये मी ग्रामसेवक भाऊसाहेबांना सांगितलं का वरती जवळजवळ 1.5 महिन्यापासून पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, वरती पठारावरती आदिवासी लोकांना पाणी नाही. आणि त्यानंतर मग मी माननीय आमदार खताळ साहेब यांना फोन केला आणि फोन करून सांगितलं की आमच्या पठार भागावरती महिना 1.5 महिन्यापासून या ठिकाणी पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, पाणी नाही आहे, लोकांना पाण्यापासून वंचित आहे. आणि मग नंतर आमदार साहेबांनी माननीय गट विकास अधिकारी BDO साहेब, प्रांत साहेब यांना फोन केला आणि फोन करून या ठिकाणी त्यांनी पाण्याच्या प्रश्नाबाबत सूचना केल्या आणि BDO साहेबांनी माननीय आयर ग्रामसेवक यांना फोन केला की हा हिवरगाव पठार या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गैरसोय झालेली आहे, ते प्रश्न तात्काळ मार्गी लावा. आणि BDO साहेबांचा फोन आल्याच्या नंतर लगेच तात्काळ ग्रामसेवक, पाणी पुरवठा कर्मचारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी यांनी विहिरीवरती जाऊन 2 दिवसापूर्वी मोटार दुरुस्त केली आणि ते वरती पाण्याची व्यवस्था केली. आमदार साहेबांच्या फोनमुळं या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. हिवरगाव पठार ग्रामस्थांच्या वतीनं मी माननीय आमदार साहेब खताळ साहेब यांचं अभिनंदन करतो आणि आमच्या या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये पठारावरती मुरधर केदाळ, किसन दुधवडे, नाना घोडे यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांचं कायम सहकार्य आता जसं गावामधून नवनाथ मिसाळ, भाऊसाहेब सरोदे, करीम सय्यद आणि त्यांचे सर्व आमचे सर्व कार्यकर्ते यांनी अतिशय तालामोलाचा सहकार्य करून माननीय आमदार साहेबांना मतदानाच्या रूपानं सहकार्य केलं. त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो, स्वागत करतो आणि आमदार साहेबांनी या ठिकाणी पाण्याचा प्रश्न अगदी तातडीनं मार्गी लावला, त्याबद्दल माननीय मी खताळ साहेब यांचे मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
की आता आपले जे नवीन आमदार आहेत साहेब आहेत अमोलजी खताळ साहेब, आम्ही यांचा संगमनेर येथे सत्कार करण्यासाठी गेलो होतो. तर हे आमच्या पठार भागावरती वर आमच्या हिवरगाव पठारावरतीच वस्त्या आहे, पायरवाडी, सुतारवाडी या वस्त्यांना कमीत कमी ते 1.5 वर्षापासून पाईपलाईन फुटलेली होती आणि ती बंद पडलेली होती. तर आम्ही त्यांना विनंती केली की आमच्या अशा अशा वस्त्या आहेत, ठाकर समाज, आदिवासी समाज आहे, त्यांना पाण्याची भरपूर मोठी अशी अडचण आहे. तर त्यांनी लगेच तिथूनच लगेच BDO साहेब आणि प्रांत साहेबांना फोन लावला आणि त्यांनी लगेच सूचना दिल्या की आम्ही शपथविधी होईपर्यंत ते ताबडतोब ते त्यांचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे त्या आदिवासी समाजाचा. आणि त्यांनी लगेच ते दखल घेऊन प्रांत साहेबांनी यांनी 2 दिवसात तो पाईपलाईन दुरुस्त करून आणि त्या पठार भागावर पाणी सोडले.
हा प्रश्न जो आहे की महिलांचे जे महिला ज्या आहेत, आदिवासी महिला, ह्या त्या ठिकाणी झऱ्यातून पाणी नेत होते, ही बातमी खरी आहे का?
हो, खरी आहे आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस ती दाखवण्यात पण आलेली आहे.
हं.
कारण की सत्य परिस्थिती आहे. जवळजवळ 1 ते 2-1.5 किलोमीटर खाली दरी डोंगराच्या खाली, तिथून त्या महिला रात्री 6 वाजता संध्याकाळी कामावरून येऊन रात्री 10 वाजेपर्यंत त्या महिला अक्षरशः डोक्यावर हांडे घेऊन वर पठारावर पाणी घेऊन येत होत्या आणि त्यांचा त्या एवढा मोठा बिकट पाणी प्रश्न होता.
अच्छा. हां. हं, हं. हं, हं.
आणि आता त्यांना पाणी सोडल्यापासून त्या खूप समाधानी आहे.
आमदार बाळासाहेब थोरातांनी याआधी त्यांच्याकडं मागणी केली नव्हती की तुम्ही ग्रामस्थ म्हणून त्यांच्याकडं मागणी केली नव्हती का की हे पाणी ज्या महिला दरीत खोलदरीतून वाहत आहेत तर त्यांच्याकडे तुम्ही मागणी केली नव्हती की का पाण्याचा प्रश्न सोडवण्यात यावा? 40 वर्षे त्या ठिकाणी त्यांनी लोकप्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलं, तर अशा अवस्थेत जर महिलांना 3-3 किलोमीटर जर पाणी आणावं लागत असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. परंतु याआधी तुम्ही बाळासाहेब थोरातांकडे ही मागणी केली नव्हती का?
हो, भरपूर वेळेस केली होती मागणी. आम्ही त्यांच्याकडे बरेचसे निवेदन पण दिलं होतं, पण एक आदिवासी आणि आदिवासी पट्टा असल्यामुळं त्यांनी तो त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि अक्षरशः वर्ष ते 1.5 वर्षापासून पाईपलाईन नादुरुस्त असल्यामुळं अक्षरशः ते लोक 1.5 ते 2 किलोमीटर खाली दरीतून पाणीवर आणत होते. आणि आम्ही भरपूर वेळेस मागणी केली, पण त्यांनी त्याला कोणताही प्रतिसाद दिला नाही आम्हाला. आणि आताचे जे आमचे आपले नवीन आमदार आहे अमोलजी खताळ साहेब यांच्याकडे आम्ही सत्कार करण्यासाठी गेल्यामुळं त्यांनी त्यांना एक आम्ही फक्त सूचना केली की साहेब आमच्या आमच्या अशी मोठी अडचण आहे, आणि त्यांनी तो तात्काळ प्रश्न मार्गी लावला आणि 2 दिवसात त्या प्रत्येक वस्तीवर पाणी सोडलं त्यांनी दुरुस्त करून.
आज त्या आदिवासी खेडेपाडे आहेत, वाड्यावस्त्या आहेत, त्या ते लोक नक्कीच अमोल भाऊंचं अभिनंदन करत असेल, काय वाटतं?
हो, भरपूर अभिनंदन पण करतात आणि त्यांना भरपूर असा आनंद पण झालेला आहे. त्यांनी आनंद व्यक्तही केला की आमच्या वस्त्यावर ज्या माणसाने 40 वर्षात कधी लक्ष दिलं नाही त्या आणि नवीन जे आमदार झालेत अमोल खताळ साहेब यांनी 10 दिवसातच 10 दिवसापूर्वी आमदार झाले आणि 10 दिवसातच त्यांनी पाणी प्रश्न आमचा जवळजवळ 50% सोडवलेला आहे. म्हणजे ऑलरेडी तिथे पाणी होतं, पण पाईपलाईन 1.5 ते 2 वर्षापासून नादुरुस्त होती, फक्त ती दुरुस्त सुद्धा केली नाही त्यांनी. आणि अमोल भाऊंनी ती 2 दिवसात लगेच मार्गी लावून त्यांना तात्पुरत्या स्वरूपात लगेच त्यांना पाणी आमच्या हिवरगाव ग्रामपंचायतमधून वर सोडवण्यात प्रांत साहेबांना, बीडीओ साहेबांना आदेश दिले. त्यांनी त्वरित ते दुरुस्त करून त्यांना पाणी सोडलं.
तुमचं नाव काय?
संतोष वनवे.